मुंबई विमानतळावर सोने चांदीची प्राचीन काळातील नाणी जप्त, सीमा शुल्क विभागाने केली एकाला अटक. मुंबई. मुंबई विमानतळावर सीमा शुल्क विभागाने ईस्ट इंडिया कंपनीने तत्कालीन बांगलादेशी प्रांतासाठी जारी केलेली सोन्याची नाणी विमानतळावर जप्त केली आहेत. या नाण्यांचे वजन 12.37 ग्रॅम इतके आहे. शहा आलम दोन यांच्या नावांचे ही नाणी त्यावेळी चलनात आणण्यात आली होती. त्याचसोबत कुशन राजवटीची सोन्याची 8 ग्रॅम वजनाची तसेच मुघल राजवटीतील अहमदाबाद येथून जारी केलेल्या चांदीची 11.44 ग्रॅम वजनाची नाणी देखील या कारवाईदरम्यान जप्त करण्यात आली आहे. लंडन येथून एक प्रवासी व्हर्जिन अटलांटिकाच्या विमानाने मुंबईत आला होता. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्यामुळे अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी केली असता त्याच्या सामानात ही दुर्मिळ नाणी आढळली. या प्रवाशाला अटक करण्यात आली आहे. सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्याकडून अटक करण्यात आलेल्या प्रवाशाची चौकशी केली जात आहे. त्याच्या चौकशीतून दुर्मिळ नाण्यांचा तस्करीचा पर्दाफाश होण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. त्यानुसार तपास सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.